आणि या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं हा cake. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तू जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday.
Rashtrawadi विद्यार्थी काँग्रेसपासून पक्षाचं काम करतोय. पंधरा ते सोळा वर्ष संघटनेत काम करतोय. माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतोय. माझा सर्व मित्रपरिवार तुम्हाला वेळोवेळी साथ देत असतो. त्या मित्रपरिवाराच्या साथीमुळेच मी पक्षात, राजकारणात, समाजकारणात तसेच व्यवसायात आज भरारी घेतोय. या सगळ्या मित्रपरिवारांनी मला जी साथ दिली या सोळा वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये, त्या सर्वांचा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि माझ्या वाढदिवसाला या ठिकाणी सगळे आज छानपैकी उपस्थित राहिले, त्याबद्दल माझ्या मित्रपरिवाराचा खरंच मनापासून आभार मानतो. तुम्ही अजितदादांनी ज्यांच्या डोक्यावर हात ठेवला त्या माणसाचा राजकीय प्रवास तुम्ही बघितलेला आहे. ह्याची उदाहरणं महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. दादांचा आशीर्वाद ज्याला लाभला त्याचं राजकीय भवितव्य काय झालं. आमच्या विद्यार्थी युवक संघटनेच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. दादांचं कार्यकर्त्यांवर बारीक लक्ष असतं. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचं पण दादाचं लक्ष आहे आणि दादा मला राजकारणात पुढच्या काळामध्ये संधी देतील अशी मला अपेक्षा आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादांची या ठिकाणी सकाळी माझी नऊ वाजता भेट झाली बारामती हॉस्टेल ठिकाणी. दादांनी मनापासून शुभेच्छा दिल्या. नेत्याचं लक्ष कसं असावं कार्यकर्त्यांवर याचा मी आज सकाळी स्वतः अनुभव घेतला. दादांनी वेळात वेळ काढून Pune P C M C, Pune ग्रामीण या ठिकाणची सर्व मंडळी, जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. लेकिन पदाधिकारी उपस्थित असताना दादांनी वेळात वेळ काढून मला दोन मिनिटं वेळ दिला, माझ्याबद्दल विचारपूस केली. दादांच्या या विचारपूसीने मी भावूक झालो. अशा आमच्या नेत्याला खरंच मनापासून आम्हाला अभिमान आहे की असा आमचा नेता, आम्ही ज्या नेत्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करतोय, आमच्या नेत्याचं बावीस जुलैला या ठिकाणी वाढदिवस होतोय, त्या वाढदिवसाचे मी दादांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. नवीन नगरसेवक वगैरे वाटचाल करू इच्छितो, कारण राजकीय महत्त्वाकांक्षा ही प्रत्येकाची असती. शेवटी पक्ष आदेश, पक्ष निर्णय देईल, अजितदादा जे सांगतील तो सर्वस्वी निर्णय आम्हा कार्यकर्त्यांना आज नाही पहिल्यापासून मान्य असतो. दादांच्या नेतृत्वावर आम्हाला विश्वास आहे. दादा पुढच्या काळात मला योग्य ती संधी देतील. धन्यवाद.
मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शहराध्यक्षपदाला आत्ता या ठिकाणी इच्छुक आहे. मी गेली पंधरा वर्ष विद्यार्थी युवक संघटनेच्या माध्यमातून पक्षाचं काम करतोय. त्या कार्याची पक्ष शंभर टक्के दखल घेईल. अजितदादा शंभर टक्के माझी दखल घेतील, रुपालीताई माझी शंभर टक्के दखल घेतील आणि मला पुणे शहराच्या युवक अध्यक्षपदी सुनील भाऊ टिंगरे असतील, सुभाष भाऊ जगताप असतील, राकेशजी कामटे असतील, माझे सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, पक्षाचे सर्व नेते असतील, यांच्या माध्यमातून मला शंभर टक्के संधी मिळेल अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
उभा राहतं, संघर्षाला तोंड देतं आणि संघर्ष.